नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. बी एस ए कंपनी भारतीय बाजारपेठेत पुनरागमन करत आहे. यावेळी ही कंपनी गोल्ड स्टार सहाशे पन्नास लॉन्च करणार आहे. ऑफ रोड ड्रायव्हिंगसाठी ही बाईक एक चांगला पर्याय ठरू शकते. रायडर्सच्या दृष्टीने या बाईकमध्ये खास फीचर्स देण्यात आले आहेत. याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तीनशे पन्नास सी सी इंजिन आणि त्यापेक्षा वरच्या सेगमेंटमध्ये रॉयल एनफिल्डचा दबदबा आहे. बी एस ए भारतात पुनरागमन करत आहे. यावेळी ही कंपनी गोल्ड स्टार सहाशे पन्नास लॉन्च करत आहे. बी एस ए भारतात जावा आणि येझदी बाईकचं उत्पादन करते. नवीन गोल्ड स्टार सहाशे पन्नासमध्ये मॉडर्न टचसह क्लासिक डिझाईन असेल. तसंच रायडर्ससाठी काही दमदार फीचर्स देखील या बाईकमध्ये असतील. या बाईकचं डिझाईन रेट्रो लुकमध्ये असेल. खराब रस्त्यांकरिता या बाईकमध्ये telescopic front forks, dual rear shock स्पे suspension असतील. याशिवाय फ्रंटला अठरा इंच तर मागच्या बाजूला सतरा इंचाचे टायर असतील. बाईकच्या दोन्ही टायर्सना डिस्क ब्रेक आणि dual channel A B S plus E B D सुविधा असेल. इंजिनविषयी बोलायचं झालं तर नवीन गोल्ड स्टारमध्ये सहाशे बावन्न C C single cylinder liquid cooled engine असेल. ते पंचेचाळीस एच पी पॉवर आणि पंचावन्न एन एम टॉर्क जनरेट करतील. इंजिनला पाच स्पीड गिअरबॉक्स असेल. तर इंजिनमुळे ही बाईक कोणत्याही ऋतूत चांगला परफॉर्मन्स देईल. चांगल्या पॉवरमुळे रायडर्सना मायलेज देखील दमदार मिळेल, असा दावा कंपनीने केला आहे. नवीन B S A gold star सहाशे पन्नासची एक्स शोरूम किंमत दोन पॉईंट वीस लाख रुपयांपासून ते दोन पॉईंट साठ लाख रुपयांपर्यंत असू शकते. या बाईकची थेट स्पर्धा रॉयल एनफिल्ड इंटरसेप्टर सहाशे पन्नासशी असेल. बाईकमध्ये slipper clutch, dual channel A B S, U S B charging पोर्टसारखी features असतील. लांबचा प्रवास करताना रायडर्सना थकवा जाणवू नये यासाठी बाईकची फ्युएल टँक आणि सीटच्या दरम्यानची जागा खास पद्धतीने डिझाईन केलेली आहे. यात चांगल्या ग्रीपचा हँडलबार आणि सॉफ्ट सीट असेल. इतर फीचर्समध्ये बाईकमध्ये दर्जेदार दर्जेदार क्रोमचा वापर केला असेल. यात मेटल फ्युएल टँक, एक gold headlamp, single piece seat, twin pod instrument cluster, गोलाकार फेंडर या फीचर्सचा समावेश असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.